मजरेवाडी व नई जिंदगी परिसरातील लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते व काँग्रेसचे कट्टर समर्थक रजाक मुजावर उर्फ रजाक मालक यांनी शनिवारी मोठ्या जल्लोषात शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेश कार्यक्रमास असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. रजाक मालक हे नई जिंदगी परिसरातील अत्यंत लोकप्रिय व जनतेशी नाते राखणारे नेते आहेत. याआधीही त्यांनी अनेक सामाजिक कार्य केली असून मागील विधानसभा निवडणुकीत त्यांनी दक्षिण मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. नई जिंदगी परिसराचा अपेक्षित विकास झाला नाही. गटार, ड्रेनेज, लाईट, पाणी व रस्त्यांसारख्या मूलभूत सुविधा अद्यापही अपूर्ण आहेत. या सर्व समस्यांकडे रजाक मालक यांनी एकनाथ शिंदे साहेबांचे लक्ष वेधले. शिंदे साहेबांनी या समस्या लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन रजाक मालक यांना दिले. रजाक मालक यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला SOLAPURमध्ये नवं चैतन्य मिळेल, अशी प्रतिक्रिया कार्यकर्त्यांतून उमटत आहे. व तसेच SOLAPUR शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या हस्ते बालाजी सर्वर हॉटेलमध्ये रजाक मालक यांच्या शाल, टोपी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये शकील मुंडेवाडी, फारूक सय्यद अब्दुल रहीम पठाण, युनुस सत्तार, शिवानंद कट्टीमनी, शब्बीर मन्यार अनेक मान्यवर उपस्थित होते.